पाहे पा शरीराची या गावा, जया लागी आले पांडवा, तू कार्यार्थ आघवा सांडून या. म्हणजे ज्ञानोबाराय काय सांगतात, अरे बाबा अर्जुना, तू शरीररूपी गावामध्ये आलेला आहेस, शरीररूपी गावामध्ये तू आलेला आहेस. शरीर काय आहे? गाव एक प्रकारचा, आणि त्या गावामध्ये असणारा गावातला देव, जसं आपलं गाव कसं असतं, त्या गावामध्ये देव असतो ना, का नसतो गावातला देव? आपल्या प्रत्येक गावाला एक देव असतो. तसं आपल्या गावाला पण एक देव आहे. आपला देह काय आहे? एक गाव आहे, आणि गावाला जो देह आहे, या देहरूपी गावाला देव मिळालेला आहे, पण तो देव आपण ओळखत नाही. पाहे पा शरीराची या गावा, शरीररूपी गावामध्ये आपण आलो आहे, तर त्या शरीररूपी गावामध्ये असलेला जो देव आहे त्या देवाची आपण ओळख घेत नाही, आणि त्या देवाशी एकरूप होणं हे आपलं काम आहे. तो कार्यार्थ आघवा सांडून या, ते कार्य करायचं आपल्याला अर्जुना. आपल्या देहामध्ये असलेला जो आत्मा आहे, आत्मदेव आहे, त्या आत्मदेवाला प्राप्त करणं, त्या आत्मदेवाचं भजन करणं, हे काम टाकून आपण नको त्या मार्गाला चाललो आहे का? तर त्याच्या आधीच्या वेळा सांगतात की जोपर्यंत विषय आपल्या पिंडामध्ये आहेत, जोपर्यंत काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, दंभ, संशय, चिंता, अहंकार आहे माणसाकडे. मागच्या ओव्या आपल्याला त्याच सांगून गेल्या की जोपर्यंत आपल्याकडे अहंकार आहे, कुठल्याही गोष्टीचा अहंकार आहे, एखाद्याला शरीराचा अभिमान आहे, अहंकार आहे, एखाद्याला सौंदर्याचा अहंकार आहे, एखाद्याला धनाचा अहंकार आहे, एखाद्याला ज्ञानाचा अहंकार आहे, एखाद्याला साधनेचा अहंकार आहे. सगळे अहंकार निघतात, पण या साधनेचा अहंकार, ज्ञानाचा अहंकार निघत नाही लवकर. ज्ञानाचा अहंकार स्वतःलाच जाळून टाकतो. ज्ञानाचा अहंकार जो आहे ना, तो स्वतःलाच जाळून टाकतो. म्हणून ज्ञान किती झाला तरी माणसाकडे अहंकार यायला नाही पाहिजे. म्हणून तुकोबारायांनी लिहिले की नाही की तुकोबाराय काय सांगतात, अहंकाराने नाडला तुका म्हणे वाया गेला हो. मग आपण वाया जाऊ नये ना. आपल्याकडे जरी ज्ञान आला तरी आपल्याकडे नम्रता पाहिजे, प्रत्येक गोष्टीला नम्रता पाहिजे. ज्ञानोबारायांनी 9व्या अध्यायात सांगितलं आहे का, फळलिया तरुच्या शाखा सहजी भूमीशी उतरे देखा, तैसे जीवमात्रा शिखा खालावती जे. त्या झाडाला, आंब्याच्या झाडाला म्हणा, चिकूच्या झाडाला, पेरूच्या झाडाला जर फळं आली तर तो जमिनीकडे झुकला जातो. तो जेवढी जास्त फळं येतील तेवढं झुकला जातो. तसं ज्या माणसाकडे ज्ञान आलं तर तो पण सगळीकडे नतमस्तक होतो. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना वंदन करून राहतो. का? तर त्याच्याकडे अहंकार राहत नाही.
मग जो माणूस प्रत्येक माणसाच्या पाया पडत गेला, जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. हाच भक्तियोग सांगतात. जो जो आपल्याला देह भेटेल त्या देहाला आपण नतमस्तक होणं, त्या देहाला आपण त्या देहामध्ये असलेल्या परमात्म्याशी एकरूप होणं. प्रत्येक देहामध्ये परमात्मा आहे आणि म्हणून तो संतांना पशुपक्ष्यामध्ये देव दिसला, कुत्र्यात दिसला, चिमणीमध्ये दिसला, वाघामध्ये दिसला. बघा ना, म्हणजे केवढे ते त्यांच्याकडे करुणा केवढी होती. प्रत्येक प्राण्यावर दया करायची, दया हाच आपला धर्म आहे. प्रत्येक प्राणीमात्रावर दया करणं हा आपला मुख्य धर्म आहे. पण आपल्याकडे दया माया काहीच नाही. लोक बरेचसे जातात भक्ती मार्गामध्ये येतात, दया नाही माया नाही, वाटेल ते जीवाला मारून खातात आणि म्हणतात आम्ही भक्त आहोत. आता हे भक्त आहेत का मला सांगा? कारण माऊली लिहितात की नाही, माऊली सांगतात की नाही, जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत. मग आता जे लोक खाणारे पिणारे आहेत त्यांना भगवंत कळला का? मी बोलत नाही बरं का, ज्ञानोबारायांनी लिहिलं आहे, जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत. प्रत्येक भूतामध्ये तो भगवंत वसलेला आहे, बसलेला आहे. आणि हाच भक्तियोग आहे. हा भक्तियोग निश्चित 100% हा भक्तियोग आहे. जाण माझा माझा भक्तियोग हा ज्ञानोबारायांचा भक्तियोग असा आहे. मग आपण आता कुठल्या कुठल्या हत्या करत असेल तर बंद करा. दुसऱ्याला आपण हिंसा करत असेल तर आपल्याकडनं हिंसा होत असेल ती पण बंद करा. सगळीकडे नतमस्तक व्हा. का फललिया तरूच्या शाखा सहजी भूमीशी उतरे देखा. झाडाला फलं आली फुलं आली का तो वाकला जातो. तैसे जीविषय असे का खालावती जे. तसं काय करतो तो साधू, साधूचं लक्षण सांगितले तर साधू काय करतो, प्रत्येक प्राणी मात्राकडे आपला नतमस्तक होतो आणि त्याच्याशी बरं का, त्याच्याशी नम्रतेनं वागतो आणि माधुर्यवाणी वापरतो. गोड शब्दात प्रत्येकाला काय करतो तर प्रत्येकाला उपदेश करतो. म्हणून पाहे पा शरीराच्या गावा जया लागे आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडून या. ज्या शरीररूपी गावाला आपण आलो आहे आणि त्या शरीररूपी गावामध्ये आल्यानंतर त्या शरीररूपी गावामध्ये असलेल्या त्या परमात्म्याला भेटायचं काम सोडून आपण विषयांच्याच मागे लागलो आहे अर्जुना, तर हे बरं नव्हे बरं का अर्जुना. इंद्रिय ग्रामीचे राजविधी अहम ममतेची या जल्पवादी, विकारात विकारात तरांची मांदी मिळवून या. म्हणजे काय सांगतात की या इंद्रिय समुदायरूप राजमार्गावर अहम ममतेची बडबड करण्यासाठी कामक्रोधादी विकाराचा समुदाय गोळा करतात. आणि आपल्याच हाताने माणूस काय करतो, इंद्रिय समुदाय म्हणजे जे आपल्याला नाक आहे, डोळे आहेत, हात आहे, पाय आहेत, जे जे आपले पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, या पाच ज्ञान आणि कर्मेंद्रिय माणूस काय करतो तर अहम ममतेची बडबड म्हणजे अहंकार आणतो. प्रत्येक इंद्रियामध्ये तो विषय आणतो, विषय त्याच्यावर बसवतो इंद्रियांवर आणि बडबड करतो आणि कामक्रोधादिक विकारांची समुदाय करतो. आणि प्रत्येक माणूस आपल्या इंद्रियांवर काम, क्रोध, लोभ हे जे विषय आहेत ह्या विषयांचा समुदाय जमा करतो. आणि मग आपल्याकडं काम आला की मग आले मनाने गेले दुकाना, क्रोध आला की कोणालाही मारायला उठतो, लोभ आला की कुठे कुठे जातो पैसा कमायला माणूस. करोडो रुपये अकाउंटला जमा असतात तरी अजून पैसे मिळावे, अजून पैसे मिळावे. मग आपण जर असं प्रत्येक इंद्रियांना आपण जर विषयांच्याच मागे लागलो तर मग अर्जुना आपण देहरूपी गावामध्ये आलोय. मग आपल्या देहामध्ये असलेला तो परमात्मा, त्या परमात्म्याच्या सत्तेवर आपण पैसा कमवतो आणि त्या परमात्म्याला आपण विसरलोय अर्जुना. मग आपला भाव कसा पाहिजे, तर भाव आपला असा पाहिजे की हे मजचीपासून झाले परंतु म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला का.
ऐसे जाणे सुटला का
मग माऊली किती स्पष्ट सांगतात तो, काय सांगतात, काय सांगतात माऊली, हे मजचीपासून झाले
परी म्या नाही केले.
पण म्या नाही केलं, हे माझ्याकडून झालं पण हे मी केलं नाही, माझ्याकडनं करून घेणारा तो परमात्मा आतमध्ये बसलेला माझ्या.
वेगळा आहे.
असा ज्याचा भाव दृढ झाला, ज्याचा भाव दृढ झाला, देव दुरी नाही तयाला, देव त्याला लांब नाही, देव जवळच आहे, जवळी जवळी नव्हे अंतरी परी भेट नाही आयुष्यभरी, आपल्याला देवाची भेट होणार नाही. मग देवाची भेट होण्यासाठी काय करायला पाहिजे, तर सद्गुरू आज्ञेमध्ये थांबायला पाहिजे आपण. गुरु आज्ञा, गुरुची आज्ञा ना तीच आपल्याला तारू शकतो आणि त्या आज्ञेमध्ये आपण थांबलो. सद्गुरू आज्ञा प्रमाण कसं सांगितले, आज्ञेचं त्या प्रमाणात वापरायला पाहिजे आज्ञा. म्हणजे इंद्रिय समुदाय रूप राजमार्गावर अहम ममतेची बडबड करण्याकरता काम क्रोधाधिक विकारांचा समुदाय गोळा करतात. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, अहंकार आणि रजगुण, तमगुण, सत्वगुण यांचा समुदाय आपल्या कुठे झालेला आहे, तर इंद्रियांवर झालेला आहे. आणि ती इंद्रियांना काय लावली आपण, सवय लागली विषयभोगाची.
आणि त्यामुळे विषय सुख त्यांच्याकडे आल्यामुळे त्यांना आत्मतत्वाकडे जाता येत नाही. म्हणून आत्मसुखाची गोडिया विटे जोका सकळ विषया.
सकळ विषया.
आत्मसुखाची गोडी लागली की सगळ्या विषयांचा वीट येतो. जयांच्या इंद्रिया माणूस नाही, इंद्रियांना मान देतच नाही. तो जो साधू जो आहे, तो जो साधक जो आहे, तो सिद्ध पुरुष आहे, तो इंद्रियांना मानच देत नाही महाराज. का मान देत नाही? आत्मसुखामध्ये रममाण झालेला आहे तो विषयांच्या मागे कशाला धावेल? कारण विषयन सुखापेक्षा आत्मसुख कितीतरी पट्टीनं मोठं आहे आणि त्या आत्मसुखाकडे कोणी जात नाही. आणि आत्मसुख कुठे आहे? तर आत्मसुख कुठे आहे? तर शरीराच्या या गावा, या शरीररूपी गावामध्ये ते आत्मसुख आहे. जया लागे आले पांडवा. अरे अर्जुना, या शरीररूपी गावामध्ये आपण आलोय तर आपल्याला आत्मसुखाचा अनुभव यायला पाहिजे. पण सगळे इकडे पळतात, तिकडे पळतात, ह्या तीर्थाला पळतात, त्या तीर्थाला पळतात, पळून पळून भेटणार काय? काही भेटणार नाही पळून पळून तुम्हाला. कुठे तुम्ही पळाले तरी तुम्हाला जागेवर थांबायला लागेल, जागेवरच थांबायला लागेल. आणि म्हणून ज्ञानोबाराया सगळीकडे फिरले, सगळीकडे फिरले ज्ञानोबाराया आणि जागेवरच थांबले. त्यांच्या गुरुने सांगितलं जागेवरच थांब, म्हणून ठाईच बैसून करा एकचित्त.
आवडे.
आवडे अनंत. सगळीकडे फिरले रामदास स्वामी, सगळीकडे फिरले. अहो त्यांनी 12-12 वर्ष भ्रमण केलं रामदास स्वामींनी, सगळ्या तीर्थाला जाऊन आले. पण शेवटला तीर्थाला जाऊन ते काय बोलले? तीर्थी धोंडा पाणी
पाणी. देव रोकडा सज्जन.
देवरोकडा. रामदास स्वामी सांगतात की नाना गंगातीरी नाना देव, ते देव नव्हे दगड सांगितलंय. रामदास स्वामी म्हणतात गंगातीरी नाना देव ते देव नव्हे दगड आहेत ते सांगतात. म्हणजे किती बघा, किती प्रगल्भता आली त्यांच्याकडे, व्यापकता आली. व्यापकतेला जाणं म्हणजे ज्ञान आहे.
हे माणसातच देव सांगितलं, प्राण्यात देव सांगितलं, जीवात जीवात देव सांगितलं.
माणसातच देव, माणूसच देव आहे.
जीव आहे तिथे देव,
हा, जिथं जीव तिथे देव. <clears throat>
सजीव आणि निर्जीव.
दुःख शोकाचा घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. आणि दुःख व शोक यांचे वार होत असताही त्यांना त्यांची आठवणसुद्धा होत नाही. बघा, माणसाला दुःख वाटायला लागलं तरी त्यांना माहीत नाही की अरे बापरे, आपल्या आतमध्ये देव आहे. किती मोठा जरी दुःख आला, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाचा मोठा ऑपरेशन झाला, कोणाला रोग झाला, तरी तो देवापर्यंत पोहोचतच नाही. का? तर त्यांची धाव कुठे आहे? विषय सुखाकडे धाव आहे त्यांची.
प्रत्येक जीवाची धाव विषय सुखाकडे लागलेली आहे, आत्मसुखाकडे कोणीही येत नाही. आणि जोपर्यंत आपण आत्मसुखाकडे येत नाही तोपर्यंत आपल्याला आत्मज्ञान होणार नाही. कारण आत्मसुख कुठे आहे? आत्मसुख कुठे आहे? आत्म्याकडे आहे.
आत्म्याकडे.
आत्म्या.
आणि आत्म्याशी एकरूप कोणी होत नाही. आणि तो आत्मा कसा व्यापक आहे? जीवात्मा, शिवात्मा, विश्वात्मा, सर्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा आहे. सगळ्यांना चालवणारा एकच आत्मा आहे. पण आपण अनेक करून ठेवल्यात, देव अनेक करून ठेवले, आपण अनेक केल्यात देव, पण देव अनेक आहेत का? देव एकच आहे.
माझा अनाम्या होती.
मजा अनाम्या नाम ठेवी ती, बघा मला नावच नाही. देवाला म्हणतो, देव म्हणतो मला नावच नाही ना, मला अनेक नावं ठेवल्यात. 33 कोटी देव सादर करून ठेवले लोकांनी, पण देव बोलतो मला नावच नाही, मला नावच नाही. रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही, छाया, निर्गुण निराकार रघुराया तू रघुराया, असे सगळे खुणा आहेत, पण या खुणा कोणी जाणत नाही.
छाया.
म्हणून दुःख व शोक यांचे वार होत असतात. माणसाला दुःख का वाटले तर सुख सुख म्हणताच मेले दुःख भोगिता, रामदास स्वामी सांगतात. विषयांच्या सुखामध्ये तो गेला, त्याला वाटलं मी लय मस्त सुख भोगतो, खाऊन पिऊन मस्तपैकी काम भोगतो, काम विषय भोगतो, क्रोध माझ्याकडे, सगळे विषय ठसठशीत भरलेले आहेत आणि त्याला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही. पण विषय जनित जे जे सुख ते आहे परम दुःख सांगितलंय, ते दुःख आहे तिथे. दुःख कुठे आहे?
दुःख आपल्या आपण दुःख
आपल्या आतमध्ये आहे दुःख.
आपण निर्माण
वरून
ओढून घेतो आपण,
करतो.
दुःख खेचून घेतलंय आपल्यावर, आपणच खेचून घेतलंय.
हा आपल्यावर आपण खेचून घेतलाय. हा म्हणून काय म्हणतात, हे सांगावायचे कारण काय म्हणशील तर मायेने ग्रासलेले असतात. तर प्रत्येक माणूस हा मायेने त्याचा घास घेतलाय माणसाचा.
मायला धरून ठेवतो.
आज नेऊ शकतो, उद्या नेऊ शकतो माया त्याला. का तर मायेचा एकच काम आहे की भगवंतापर्यंत पोचून न देणं,
भगवंताला झाकून ठेवलंय मायेने, मायेने.
भगवंताला झाकणं मायेचं काम आहे. सकळ माया विस्तारली, ब्रह्मस्थिती आच्छा दिली, <clears throat> ते निवडून घेतले साधूजनी. गोंडाल सांडूनी नीरसे विजय, नीर सांडूनी सीरसे विजय, माया सांडूनी अनुभव विजय ब्रह्म तैसे. संत रामदासांनी लिहिले. <clears throat> काय सांगतात? गोंडाल सांडूनी नीरसे विजय म्हणजे पाण्यावर आलेला शेवाल बाजूला कर आणि तो पाणी पिना. राजहंस, राजहंसासारखं ज्ञान आहे, हंसक्षीर ज्ञान. प्रत्येकाने हंसक्षीर ज्ञान म्हणजे हंसाचं ज्ञान आहे. हंस काय करतो, फक्त दूधच पितो, पाणी तसंच ठेवतो. तसं आपण मायेचा सांडीव करून त्या परब्रह्म तत्वापर्यंत जाणं ही भक्ती आहे. याला भक्ती म्हणतात आणि ही भक्ती कोणी सांगत नाही. तेव्हा ह्या भक्तीकडे जाणं म्हणजे आपला जन्ममरणाचा फेरा चुकवणं.
म्हणून ते माते चुकले. बघा, मला विसरले ते, सगळे जड जीव आहेत ते मला विसरले, म्हणून ते माते चुकले, एका चतुर्वेदमध्ये भजले, तेही आत्महित केले वाढते गा. म्हणून ते मला मुक्तात, चुकतात नाही, मला मुक्तात
मुक्तात.
म्हणजे अधोगतीला मला मुक्त, मला विसरतात ते.
अधोगतीला जातात.
देव म्हणतो ते मला माझ्या दर्शनाला मुकतात. आणि मुकला तो कुठे गेला? तो गेला 84ला. मुकला तो 84ला चुकविला, 84ला गेला, 84ला ड्यू झाला तो. म्हणून ते मला मुकतात, परंतु फक्त चौघांनीच माझे भजन करून आत्महित वृद्धिगत केले. आता ज्ञानोबाराया सांगतात हे सगळं बरोबर आहे, पण माझं भजन चौघांनी केलं आहे. चार माणसं माझ्याकडे, म्हणजे माणसं कशी आहेत तर कसे आहेत माणसं? आर्त, पहिला आर्त आहे, दुसरा जिज्ञासू आहे, तिसरा अर्थार्थी आहे आणि चौथा ज्ञानी. असे मला चार भक्त आहेत माझे. पण चार भक्तांमध्ये मला फक्त ज्ञानी भक्त आवडतं, ज्ञानोबाराया सांगतात. आता ते कसे आहेत बघूया आपण. म्हणून ते माती चुकले, ऐका चतुर्भुज मध्ये भजले. बघा, चार प्रकारचे भक्त आहेत, ते मला भजतात, माझी पूजा करतात. चार प्रकारचे भक्त आहेत. अर्थ म्हणजे काय की ज्याचं काहीतरी, ज्याला खूप मोठा विकार आहे, काहीतरी आजार लागला आहे, हां, वेदनेने व्याकुळ झाला आहे.
वेदनेने व्याकुळ, वेदनेने व्याकुळ झाले.
चार चोर निघले चोऱ्या करायला, त्या हिशोबाने.
तर चार प्रकारचे भक्त आहेत. त्यातला अर्थ म्हणजे काय, ज्याची गाडी कुठेतरी अडतं, ज्याचा कुठेतरी दुखतो, ज्याला व्याधी लागलेली आहे, खूप मोठी व्याधी लागली आहे, मग तो माझ्याकडे येतो. पण ती व्याधी आहे तोपर्यंत तो येतो, व्याधी बरी झाली की मला टाकून देतो. म्हणून तो काय खरा नाही सांगतात.
सुख आला का विसरतो, दुःख आला का धावतो देवाकडं.
हां, सुख आला की विसरतो, धावतो. म्हणजे सुखदुःखाचे हे दोन टोकं आहेत. भगवंत म्हणतो मीच त्यांना ते दोन, या नदीला मी दोन काय दिलेत, दोन तटं दिले आहेत,
काठ दिला आहे. हा, काठ.
दोन तट मी दिलेले आहेत. एक सुखाचा आहे आणि एक दुःखाचा आहे. काही दिवस सुख असतो, काही दिवस दुःख असतो. पण सुख असला तर माणूस भगवंताला विचारतच नाही. म्हणून भगवंत म्हणतो तुला मी काहीतरी दुःख देतो, कुठेतरी तुमच्या पोटात दुखवतो, काहीतरी हातच दुखवतो, कोणाचा हार्टलाच प्रॉब्लेम होतो, संसारात काहीतरी प्रपंचामध्ये दुःख देतो का?
संसारात काहीतरी दुःख देतो, प्रपंचात दुःख देतो,
तर भगवंत म्हणतो अरे बाबा मी तुझ्या आतमध्ये, माझ्याकडे बघ वळून, मला जाणून घे. पण माणूस जाणून घेत नाही. का? कारण तो विषयांमध्ये अडकलेला आहे.
विषयात अडकलेला असतो,
अहंकारामध्ये अडकलाय तो. हेच तर आपल्याला, हेच तर दुःख आहे, हेच कळत नाही माणसाला.
कारण
किती दुःख आलं तरी तो भगवंताचं भजन करत नाही. तर म्हणतो डॉक्टरकडे जाईल, लाखो रुपये खर्च करेन, करोडो रुपये खर्च करेन, पण बरं होईल.
हम्म.
मग शेवटला डॉक्टर काय सांगतो, माझे उपाय आता संपले, मी आता देवावर सोडलाय.
देवाचं.
मग देवावर सोड, डॉक्टरने देवावर सोडावं. मग आपण देवावर का नाही आपण देवावर का नाही सोडावं? आपलं आपलं दुःख नाही ते आपण देवावर का आधीच सोडावं. देवाला सांगू, देवा तूच मला बरं कर, तूच जन्माला घातलं, तूच बरं कर, मी बघत नाही, मला काय घेणं नाही, मी तुझं नामस्मरण करतो, मला तुला वाचवायचं तर वाचव, नाही तर घ्यायचं ते घेऊन जा. एवढी इथपर्यंत स्थिती माणसाची पाहिजे आजार आल्यावर. म्हणून भजन करा, भजनातून सगळं आहे, भजनानंद मुख्य म्हणजे भजन, भजन पाहिजे. तिथे हेच त्याने सांगितलं आहे, मला फक्त ज्ञानी भक्त आवडतो. ज्ञानी म्हणजे काय, जो आत्मस्वरूपाशी एकरूप होतो तोच भक्त मला आवडतो, बाकी मला आवडत नाही सांगितलं आहे. कारण ते त्यांच्या भल्यासाठी, त्यांना काहीतरी माझ्याकडनं घ्यावा, माझ्याकडनं मिळावा, याच्यासाठी माझ्याकडे येतात.
हम्म. हम्म.
म्हणजे काय, देव नको मला, देवाकडून काहीतरी पाहिजे.
कडून देवाकडे जे आहे ते मला पाहिजे.
म्हणजे अपेक्षित लोक, कामनेची भक्ती, इच्छिती धनसंपत्ती, कामना केली आणि ते काय करतात, धन आणि संपत्ती मिळावी म्हणून ते कामिक भक्ती करतात. तर हे भक्त मला आवडत नाही सांगितलं आहे. इथे चार प्रकारचे भक्त सांगितलं आहे. आता आपण थोडा वेळ राहिला आहे. म्हणून ते माते चुकले, ऐका चतुर्विध भजले मज भजले तेही आत्महित केले. म्हणजे चार प्रकारचे भक्तांनी मला भजलं आणि आत्महित वृद्धिगत केले. म्हणजे आत्महिताकडे चालल्या, आत्महित त्यांचा वाढत चालला, अजून आत्मतत्वाशी एकरूप झाले नाही ते. व्याधी लागली म्हणून ते असं वाटतं भगवंताकडे चालले, भगवंताचं हळूहळू नामस्मरण, पण भगवंत म्हणतो माझ्यापर्यंत आले नाही, वृद्धिगत झाले. म्हणजे त्यांचं भजन हळूहळू वाढत चाललं. का? व्याधी लागली म्हणून.
देवाची आठवण पडले,
म्हणजे देवाने कुठं पिन टोचली आहे तुम्हाला, दुःख आले ना आपल्या वाट्याला, देवाने कुठेतरी टाचणी मारली आपल्याला, आपण सावध व्हायला पाहिजे.
देवाला नारळ फोडू अशी इच्छा झाली.
नाही देवा तसं नाही, देवाने आपल्याला टाचणी मारली, कुठला आजार आणला आपल्याला, तर आपण सावध व्हायला पाहिजे.
हा.
अरे बाबा आपल्याला व्याधी दिले, हे देवाचं नामस्मरण व्हावं म्हणून दिले, आपण देवाचे उपकारच आपल्यावर की त्याने. म्हणून कुंतीने काय मागितलं, देवा मला अखंड दुःख दे सांगितलं. ते कशासाठी मागितलं? कुंतीने मागितलं की नाही? मग तसं आपण देवाकडनं दुःख का मागू नये, देवाकडनं सुख का मागायचं? सुख का मागायचं देवाकडनं? आपण सुखीच आहोत, पण आपल्याला दुःख नको आहे. आणि दुःखातूनच सकल दुःखाची निवृत्ती आणि स्वरूपाची प्राप्ती हो.
दुःखाच्या निवृत्तीतून गेलं तर स्वरूपाची प्राप्ती होईल. सकळ दुःखाची निवृत्ती आणि स्वरूपाची दुःख तुमच्या वाटेला आलं तर तुम्ही भगवंताचं भजन केलं तर तुम्ही स्वरूपाला जाल, भगवंताकडे जाल. स्वरूपाची प्राप्ती म्हणजे त्या भगवत स्वरूपाशी, त्या भगवंताशी एकरूप होणं. तो पहिला आर्तू म्हणजे, तो पहिला आर्तू म्हणजे म्हणजे पहिला भक्त कोण आहे? आर्थ. म्हणजे आर्थ म्हणजे आता मी सांगितलं, ज्याला काहीतरी व्याधी लागलेली आहे, ज्याला काहीतरी दुखापत लागलेली आहे, असा माणूस तो पहिला माझा भक्त आहे.
व्याकुळ व्याकुळ हो परमेश्वरा.
म्हणजे देवा माझी व्याधी बरी कर, याच्यासाठी कोणी मंदिरात जातो, याच्यासाठी देवाकडे जातो. आणि दुसरा जिज्ञासू म्हणजे भगवंताला, भगवंत कसा आहे त्याची ओळख घ्यायची, एकरूप नाही व्हायचा. बरेच लोक असे आहेत, भगवंत काय आहे, भक्ती काय आहे ती फक्त बघायचे लांबूनच,
हां.
देवाशी एकरूप नाही व्हायचं. बांधावर जायचं आणि बघायचं शेती कशी, स्वतः शेतात उतरायचा.
नाही.
तसे सगळे लोक आहेत आता, हे आता लोक आहेत ना सगळे बांधावरून उभा राहून शेती करून घ्यायची.
मंदिरात मंदिरात जायचा, देवाला देवाला ते दगडाच्या देवाच्या मूर्तीला बघायचा, पाया पडायचा आणि मागं व्हायचा.
देवाची माहिती घेतात. माहिती घ्यायची.
हां,
मी देवाच्या पाया पडतो.
समजलं का? जिज्ञासुवृत्ती म्हणजे काय? जिज्ञासुवृत्ती म्हणजे काय? बघा लोक जिज्ञासू असतात काय काय लोक, म्हणजे हे काय आहे ते जाणून घ्यायचं, फक्त जाणून घ्यायचं. देवाशी एकरूप व्हायचं अजिबात नाही, देवाशी एकरूप अजिबात व्हायचं नाही, त्याला जिज्ञासू म्हणतात. मग मला तोही भक्त आवडत नाही म्हणतो. तिचा अर्थार्थी बोलू. तिसरा भक्त कसा आहे की मला काहीतरी देवाकडून काहीतरी पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, इस्टेट पाहिजे.
धनसंपत्ती, द्रव्य.
मग ह्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, ह्या तीर्थाला जा. आणि गेल्यावर देवाकडनं काय मागायचं? देवाकडनं गाडी मागायची, बंगला मागायची, मला मुलगा दे, मला मुलगी दे, काही मागायचं देवाकडनं वाटेल ते.
सकाम भक्ती.
हां, काय सकाम भक्ती, काहीही मागायचं देवाकडनं. हां, त्याला काय म्हणतात? अर्थार्थी म्हणजे पैसा, पैसा पाहिजे, द्रव पाहिजे, द्रव्य पाहिजे आपल्याला.
द्रव्य. द्रव्य.
म्हणजे द्रव्य आला, पैसा आपल्याकडे आला की आपल्याकडं काही पण करता येतो. मग काही पण कुठलीही सुख भोग या जगामध्ये कुठलाही सुख भोगता येतो पैसा असेल तर. आणि हे असा जो भक्त आहे तो कसा आहे? अर्थार्थी म्हणजे पैशासाठी सगळा, पैसा मिळाला म्हणून मंदिरात जातो. तर मला वाटतं मंदिराच्या बाहेर कमी भिकारी असतात, पण मंदिरात सगळेच भिकारी असतात.
श्रीमंत भिकारी गाड्या मागणारे. श्रीमंत भिकारी देवळात जातात.
मोठी भीक मागतात.
मंदिराच्या बाहेर हातावर बोटावर मोजण्या एवढे भिकारी, पण मंदिरात जाणारा प्रत्येक माणूस भिकारी आहे हो.
तेच जास्त मागतात.
मागण्या घेऊन येतात एवढे मोठे.
त्यांच्या मागण्या मोठ्या मोठ्या असतात.
आणि ज्ञानिया चौथा काय सांगितलंय?
ज्ञानी आहे म्हणजे जो असा एखादाच माणूस आहे, आस्थेच्या महापुरी रेगता तो कोट्यावरी, परी प्राप्तीच्या पहिले तरी विपायला रिगे. एखादाच माणूस निघतो की जो मला ह्याच जन्मामध्ये ह्याच देही ह्याच डोळा पाहिन माझ्या मुक्तीचा सोहळा. जो मुक्त व्हायचा आहे, ज्याला मुक्त व्हायचा, असा एखादाच भक्त आहे म्हणतो. एखादाच निघतो प्राप्तीच्या पहिले तरी विपायला एखादाच निघतो. रामदास म्हणेल की नाही, पाय निश्चलाचा विवेक, असं लक्षामध्ये एक निश्चला निश्चला निश्चलच होतो, निश्चलच जाणार. जो निश्चल झाला तो निश्चलच झाला, तो परत चंचलाकडे वळत नाही. चंचल चक्री निघून गेले असे थोडे थोडेच, बाकी सगळे चंचल चक्रामध्ये चालले आहेत. एखादाच. सगळे माणसं चंचल आहेत ना, चक्रामध्ये अडकले आहेत. ताबडतोब इथल्या इथे इथे विचार करतात, या मंदिरात जातात, त्या मंदिरात जातात, इकडे जातात, तिकडे जातात फिरायला. म्हणजे चंचल आहे, मन सगळं भरकटत राहतो. म्हणून जो एका जागेवर बसलाय, जो एका जागेवर बसलाय आणि ध्यान सगळीकडे फिरतो, एका जागेवर ध्यानाला बसलाय पण अख्खा जग फिरतो, तो संसारी हा माणूस. संसार्या कोण आहे तो? संसार्या. आणि जो सगळीकडे फिरतो पण एका परमात्म्याशी एकरूप झालेला आहे, तो कोण आहे? तो खरा भक्त आहे. तो माझा भक्त आहे की ज्याचा अखंड ध्यान चालू आहे, सगळीकडे फिरतो. संत सगळीकडे फिरले पण एकरूप एकाशी एकरूप होऊन फिरले, त्यांना जगाचं काही घेणंच नाही. आणि म्हणून इथं काय लिहिलं आहे की या चौघांपैकी पहिल्याचा अर्थ आणि दुसरा जिज्ञासू आणि तिसरा अर्थार्थी आणि चौथ्याला ज्ञानी असे म्हणतात. चौथा भक्त जो ज्ञानी आहे त्याला म्हणतात. म्हणजे ज्ञानी भक्त कसा आहे तर म्हणून त्यांनी काय सांगितलं आहे की ज्ञानी भक्त कसा आहे, तर त्या ज्ञानी भक्त मला का आवडतो, कारण त्याच्याकडं तो स्वरूपाशी एकरूप झालेला असतो, आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होऊन तो भजन करत असतो, तो अखंड चिंतन विठोबाचं करतो, म्हणून मला तो आवडतो. का आवडतो? तर तो अखंड चिंतन विठोबाचं करतो आणि म्हणून मला तो आवडतो. म्हणून ज्ञानी आहे जो म्हणजे तो देवांचा देव जाणीजे आणि सर्वस्व माझे सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. ज्ञानोबा सांगतात ज्ञानी आहे जो म्हणजे तो देवांचा देव जाणीजे. बघा, सगळ्या देवांचा अधिपती ज्ञानी आहे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. आणि मी माझा सुख तिथे आहे की तो माझ्या चैतन्याशी एकरूप झालेला आहे, माझ्या चैतन्य तत्वाशी एकरूप झालेला आहे. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देव बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा यांच्या चरणी समर्पित करीत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम सच्चिदानंद ब्रह्म एकनाथ महाराज की जय, अवधूत चिंतन
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. अवधूत
चिंतन
श्री
चिंतन श्री
श्री
गुरुदेव
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
हा एक श्लोक ना माझ्या तेवढा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मे रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो. जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटू तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव,
बोलते जे अर्णव पियुषाचे, जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सजन सोयरे होतु.
चंद्रमे किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी त्रिलोकी भजे.